नमस्कार शेळीपालक मित्रांनो, सोजत जातीचे 60 बोकड आपल्या फार्मवरती उपलब्ध आहेत. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. बघा, A1 क्वालिटीचे नग आहेत, डबल हड्डीमध्ये नग आहेत. ज्यांना लागणार असेल मित्रांनो, त्यांनी लवकरात लवकर आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. A1 क्वालिटीचे नग आहेत, सर्व बनणारे नग आहेत मित्रांनो. सोजतची आपण क्वालिटी पाहू शकत आहात. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. फार्मला एकदा नक्की भेट द्या मित्रांनो, त्यानंतरच आपण क्वालिटी तिथं पाहू शकाल. A1 क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करावा. बघा, टोटल व्हाईट नग आहेत. ज्यांना लागणार असतील व अधिक माहितीसाठी आपण आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनल लक्ष्मण गोट अँड ॲग्रो फार्मला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
ज्यांना कुर्बानीसाठी बकरे लागणार असतील त्यांनी मनोराबाच्या फार्मला यायचं आहे आणि बकरे 450 रुपये केजीने, जेवढे बकरे पाहिजे तेवढे बकरे भेटतील.